हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी <coughs> ज्वारीच्या ज्वारीचे गव्हाचे आणि बेसनाचे शेंगोळे बनवणार आहोत. त्यासाठी बघा, एक गव्हाची एक मोठी वाटी पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीचं अर्धी वाटी आणि बेसन अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्यात थोडं आपण लसूण घालूया, थोडं मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा घेऊया आणि तो कुस्करून घालूया थोडा. लाल तिखट घालूया, तुमच्या चवीनुसार कमी जास्त कसं घालायचं ते घाला. हळद घालू म्हणजे कलर छान येतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान अशी शेंगोळी लागतात पावसाळ्यात, तर अशी गरमागरम खूप छान लागतात. लाईट नाही आहे, नाहीतर मग मी हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे सगळं, आलं लसूण पेस्ट सगळं केली असती. त्यासाठी मी लाल तिखट घातलं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आहे घट्टसर. आता थोडं तेल लावून आपण मळून घेऊया छानपैकी. हे बघा, छान असा गोळा मळून झालेला आहे. हे बघा, आता पातेल्यात तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते गरम करण्यासाठी ठेवायचं उकळी येण्यासाठी. त्यात थोडं चमचाभर तेल घालायचे. आपला गोळा चांगला मळून घेऊया तेल लावून.
आता आपण काय करणार आहोत, यातला छोटासा गोळा घ्यायचा आहे. पातेल्यावर आपण आता झाकण ठेवूया. आता आपण शेंगोळी बनवून घेऊया. असे छोटे छोटे करून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगोळी, पातळ पातळ करून घ्यायचे, त्यानंतर शिजल्यावर थोडे फुगतात. हे पहा, हे पहा, असे सर्व शेंगोळी मी असेच बनवून घेते आता. हे पहा, पुन्हा मी एक करून दाखवते तुम्हाला. हे असं लांब लांब करायचंय, हे बघा, आणि हे असं इथे चिटकून घ्यायचंय, हे अशा प्रकारे. हे बघा, सारे आपले बनवून झालेले आहेत. पाण्याला आता उकळी आलेली आहे. हे पहा, पाण्याला उकळी आली, आपण त्यात आता सोडून घेऊया. सर्व मी सोडून घेते. चवीला ना एकदम छान लागतात असे, एकदा करून पहा, आवडली ना तर पुन्हा पुन्हा करून खाशाल. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी, शेंगोळीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून थोडी माझी करायची राहिली आहे, ती मी करून घेते. माझे बघा सर्व असे झालेले आहे बनवून. एवढा छोटासा एक उंडा ठेवलेला आहे. तर आता मी त्याचं हे टाकून घेते प्रथम.
झाकण ठेवूया. आता ह्या पिठामध्ये ना पाणी घालून कालून घेऊ आणि तेही घालू. हे बघा, हे पीठ असं कालून घेऊया, म्हणजे आपल्या शेंगोळीला रस्सा आहे ना घट्टसरपणा येईल रश्श्याला. हे बघा असं, हे बघा सगळं पीठ असं कालून झालेलं आहे. आता झाकण काढू आणि त्यात घालून घेऊया. याने दाटसरपणा येईल आपल्या शेंगोळ्यांना. आता आपण असं झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनिटं त्याला चांगलं शिजून देऊया. आपण आहे ना त्यात आता कोथिंबीर घालून घेऊया. आता देऊ शिजून देऊया. हे पहा, आपली आता शेंगोळी तयार झालेली आहे. हळूच घ्यायची अशी वर. हे बघा, आता आपण गॅस बंद करूया. असंच ठेवून देऊया जरा वेळ. आपली रेसिपी तयार.